दोन महिलांच्या घरात धाड टाकून 2 लाख रुपये किमतीचा 10 किलो गांजा जप्त करण्यात आला. ही कारवाई पांढरकवडा पोलिसांनी केली. रंदू विलास घोसले आणि इंदिरा देवीदास भोसले, दोघेही राहणार गणेशपूर वाई, अशी अटक करण्यात आलेल्या महिला आरोपींची नावे आहेत. त्या दोघींनी घरात ओलसर गांजाचा साठा केला असल्याची गोपनीय माहिती पांढरकवड्याचे ठाणेदार दिनेश झांबरे यांना मिळाली. त्यावरून त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मी मलकुलवार यांना पथकासह तेथे जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यांनी महसूल अधिकाऱ्यांना सोबत घेत गणेशपूर वाई गाठली. तसेच दोघींच्याही घरी एकाच वेळी धाड घातली. घरझडतीत रंदू भोसले हिच्याकडे 2 किलो 692 ग्रॅम आणि इंदिरा भोसले हिच्याकडे 7 किलो 336 ग्रॅम ओलसर गांजा आढळून आला. पोलिसांनी पंचनामा करून तो गांजा जप्त केला. तसेच दोघींविरुद्ध NDPS कायद्याच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैंजने यांच्या मार्गदर्शनात फौजदार नितीन सुशीर, जमादार प्रमोद जुननकर, शिपाई गौरव नागरकर, सचिन काकडे, विजया जुमनाके, भारती आडे, राजू बेलेवार आदींनी पार पडली.